हे आहेत अविनाश कारंडे कामती, सोलापूर जवळचे. तर ह्यांनी मला ओळखलं आता काक्रंब्यामध्ये. तर मी ह्याला एक आपला देशी दूध जुगाड केलेला आहे की हे लिंबाचा फाटा जो आहे तर तो लिंबाचा फाटा जो आहे तो अशा पद्धतीनं वरून शेंगा ज्या आहेत तर त्या जर गळाल्या तर मग काय त्या उत्पन्नाचं उत्पन्न कसं वाढणार. तर आता मी सकाळ सकाळ शेतामध्ये आलेलो आहे आणि आज दव पडलेला आहे, धुकं धुई ज्याला म्हणतो आपण, तर ते पडलेलं आहे. तर कांद्याचं जे हे रोप आहे तर ह्याच्यावर सुद्धा ही धुई पडलेली आहे. आणि ह्याच्यामुळं काय होतं की जे दव जे कांद्यावर पडलेले असतात तर त्याच्यामुळं कदाचित करपा होऊ शकतो, कारण ते दव त्या शेंड्यावर जर राहिले तर असं मी ऐकले. आता त्यातले जास्ती काय मला माहीत नाही, परंतु यूट्यूबला वगैरे मी बघितलं होतं. तर काही जणांचं म्हणणं असतं की दररोज आपलं थोडा वेळ स्प्रिंकलर किंवा रेनपाईप वगैरे चालू केला तर ते दव धुवून जातं. पण जर लाईट नसेल तर त्याला पर्याय काय? तर मी ह्याला एक आपला देशी दूध जुगाड केलेला आहे की हे लिंबाचा फाटा जो आहे तर तो लिंबाचा फाटा जो आहे तो अशा पद्धतीनं वरून फिरवायचा आहे, जेणेकरून सगळे दव जे आहे तर ते निघून जाईल, धुवून घेतल्यासारखं ते होऊन जाईल. कारण लाईट जर नसेल तर हा पर्याय आपण करू शकतो. म्हणून मी सध्या आलो आहे आणि पटकन हे लिंबाचा फाटा फिरून घेतो, जेणेकरून त्याच्यावरले दव निघून जातील. हे बघा, अशा पद्धतीनं हा जो फाटा ओला झालेला आहे लिंबाचा, म्हणजे सगळे दव जे आहे तर ते धुतले जात आहे, निघून जात आहेत कांद्यावरचे दव. तर हे शेंगा जे गळायला लागले, आधी आपण फवारणी घेणारच होतो, त्यासाठी हे औषध आणलं होतं, म्हणजे शेंगा फुगण्यासाठी NPK, त्यातलं म्हणजे 60-20 0-60-20 हे, आणि हे कीटकनाशक आणलेलं होतं आपण रिलॉन टाटा कंपनीचं. पण विषय काय झाला की शेंगा गळायला ज्या आपल्याला दिसल्या उडदाच्या, तर त्याच्यामुळे मी लगेच तात्काळ तुळजापूरला जाऊन त्यांना सांगितलं की अशा अशा शेंगा गळत आहेत उडदाच्या. तर त्यांनी ह्याच्यात ॲड केलेले आहेत औषधं. त्याच्यात हे जे आहे ते कॅल्शियम आहे, मेरिटॉल कॅल्शियम हे तर आहेच कीटकनाशक, आणि हे 60-20 आणि 22 टीन जे आहे फंगीसाईड म्हणजे बुरशीसाठी हे आहे, आणि हे फर्टिलायझर आहे सोल्युबर म्हणून टाटा कंपनीचंच. तर हे आता मिक्स करून आपण फवारणी ह्याची घेणार आहोत, जेणेकरून आता शेंगा जाड पण होतील आणि शेंगा ज्या उडदाच्या गळत आहेत खाली तर त्या गळायच्या पण बंद होतील. त्यासाठी हे आपण घेतलेलं आहे. आता सध्या पाऊस तर थोडा थोडा यायला लागला आहे, थोडं थांबला तर मग बघूयात आपण त्याची फवारणी लवकरच घेऊ, कारण शेंगा ज्या आहेत तर त्या जर गळाल्या तर मग काय त्या उत्पन्नाचं उत्पन्न कसं वाढणार, त्याच्यामुळं ही फवारणी पटकन आपण तात्काळ घेणार आहोत.
वाव. हलवली तो.
हम्म?
मनानं हलवली पाणी ते.
कस काय हो?
11 तांबे ना पाणी. काय कसलं आहे?
हम्म?
साडीलाही चालते बघ.
हा. ठेवा थोडं.
बुरशी बुरशीच आहे. हे कर.
आज आपण तुरीची दुसरी खोडणी घेत आहोत.
तर हे आहेत अविनाश कारंडे कामती, सोलापूर जवळचे. तर ह्यांनी मला ओळखलं. आता काक्रंब्यामध्ये मी यायलो होतो आणि हे काक्रंब्यात आले होते काही कामानिमित्त. त्यांचा आजोळा आहे इथं आणि यांनी ओळखलं आणि भेट झाली. हे आपले सबस्क्रायबर पण आहेत आणि आबांचे वगैरे व्हिडिओ यांना खूप आवडतात. पहिल्यापासून आपले व्हिडिओ यांनी बघितलेले आहेत काय.
हो हो.
आता निघाले गावाकडे, इथं भेट झाली, चहा पाणी वगैरे तर बरं झालं. म्हणजे मला ओळखलं ह्यांनी, तर भेटून पण आनंद झाला तुम्हाला पण. नक्कीच पुन्हा पुढल्या वेळेस आल्यावर पण भेटा आणखी काय.
हो हो, नक्की नक्की.